Hello hello check, hello hello check check. या ठिकाणी सर्वप्रथम दुसऱ्या पिढीचा शाहीर साहिल लवंडेचा सर्व रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि बाईंकडे वळतो. बाईंचा समाचार घ्यायला पाहिजे की नको? नक्की. हा.
लावूनच होऊ दे.
बाई, तू बाई, तुला आता खरंच बाहेर आहे आणि ऐक मी काय म्हणतोय ना, टिप्पणी करून नाही बाई, मी काय म्हणतोय ते. मला तू मला आवाज असं शिकवतेस सर. आवाज आहे ना, आवाज तुझा चेक कर, माझा चेक कर. आवाजाची क्वालिटी आहे ना लोकांना द्यायला लागते, समजलं काय? हा, फक्त स्तवन वरती किती पारितोषिक लागलेलं बघ. ऐकलंस की नाही? म्हणते कान लावून की कान देऊन. पब्लिकचा रिस्पॉन्स काय होता बाई? काय होता? कान लावूनच होता. हा, कान लावूनच होता. हा, नंतर म्हणते प्रीतीची राधा राणी नाही देणार हात लावून. बाय, तुला मी हात कशाला लावू? कशाला लावू? मी काय बोललेलो? माझ्या प्रीतीची राधा राणी मग दिस रात राब राबून, आणि या साऱ्या पोरींमध्ये ही वैदही देते मला दाबून, ही वैदही देते मला दाबून. मी तुला बोललेलो का मी हात लावतो तुला? बोललेलो काय? बोललेलो? हा, मग हात लावायची भाषा कोणी केली? पहिला हात लाव. नक्की नक्की. फक्त रिस्पॉन्स राहू द्या बस. आणि बाई, कटिंग कटिंग कशी देतात? कटिंग एकदाच द्यायची असते, कटिंग एकदाच द्यायची असते बाई. तू दोनदा ते गाणं उचललंस, जर जमत नसेल ना बाई तर जोडीला घे कोणाला तरी. तुझ्या जोडीला तर आहे तुझे पाठी राखा सर्वे सर्वा, नाही काय विवेकजी शेलार बुवा, त्यांना घे बाय जर जमत नसेल तुझ्यात तर. हा, दोन वेळा कटिंग देतेस ना आणि मला आवाजाची भाषा शिकवतेस तू. हा, नाद करू नको माझा. म्हणते जेजुरीला जाऊ.
काय म्हणते, काय म्हणते? चला जेजुरीला जाऊ. सांगा तुम्ही, सांगा मला, सांगा हिला का हो नेऊ? नेऊ का मी? नक्की. बाई आली तर बाय नक्की नाही मी. हा, मला म्हणते चला जेजुरीला जाऊ. बाई चल, मी येतोय, रेडी आहे मी. हा, मी रेडी आहे, पण ही बाई येडी आहे. हा, मी रेडी आहे पण ही बाई येडी आहे. हा, म्हणते काय, रोज रोज करतो हातात धरतो, साहिल बुवा वाजवताना दिसला घंटा हलवताना, दिसला घंटा हलवताना, दिसला घंटा हलवताना. मला सांगा, स्वतःचा घंटा कोण स्वतः हलवतो? तो मंदिरातला घंटा, तो मंदिरातला घंटा काय म्हणते? दिसला घंटा हलवताना, दिसला घंटा हलवताना. बाय, आणि तो तिकडे हलवत होता मंदिरात. समज मी गेलो होतो मंदिरात, तर तू बघाय कशाला आलीस? बघायला कशाला आली? कशाला आली होई बघायला? कशाला आली? आणि कधी आली होती विचारलं नाही का तुम्ही? नाही विचारलं? तिला विचारा, बारी झाल्यावर विचारा की बाई कधी गेली होतीस तू बघायला, आम्हाला पण सांग, म्हणजे तुम्ही पण याल, नाही काय? हा, आणि बाई अशी ही लाईट गाणी आहेत ना, लाईट गाणी, तू शास्त्र आधारे तू बारी कर. लाईट गाणी आहे ना अशी मी काय देऊन जाईन काय. हा, आता ऐकवलं तर ना,
बोल बोल.
शास्त्र आधाराने कार्यक्रम करायचा म्हणून मी शास्त्र आधाराने चालतोय. हा, पण तुला जर असे लाईट गाणी म्हण, हा विषय कुठचा? मंदिरातला, हे काल्पनिक विषय, असे काल्पनिक विषय बाई मी काय काय दे. हा, तिकडे कीबोर्ड वाला स्वप्नील दादा जाधव कुठे असतील दादा, बाहेर या. खरंच स्वप्नील दादाच्या कीबोर्ड वाले हिला सांगते स्केल धर, स्केल धर. बाई तुझी ही लायकी आहे, हे तुझी लायकी आहे बाई, तुझी पात्रता नाही मला आवाजाची भाषा शिकवायची, समजलं काय? हा, आणि शहरमध्ये म्हणते हा गाढव माझ्या समोर टिकल काय? आता हिला माहिती नाही की गाढवाचा किती असतो मोठा.